ShriSwamiSamarth. नमस्कार स्वामी भक्तांनो, आजचा हा क्षण तुमच्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाचा क्षण ठरू शकतो. हे शब्द तुमच्या कानावर पडत आहेत हे अजिबात अपघाताचे घडलेले नाही. जसं एखाद्या लहान बाळाला भूक लागली की आई धावत येते, तसं तुम्ही आयुष्यात खूप धावत आहात, खूप पळत आहात. मन आणि विचारांना गोंधळ उडालेला आहे. पण आज स्वामी म्हणत आहे, बाळा, फक्त दोन मिनिटे शांत हो, मला तुझ्याशी बोलायचं आहे. हा संवाद साधा नाही भक्तांनो, जरा आठवून पहा. गेल्या काही दिवसांपासून, कदाचित काही वर्षांपासून तुमची मनस्थिती कशी आहे? वरून तुम्ही सगळ्यांशी हसून बोलता, घरातील जबाबदाऱ्या पार पाडता, पण जगाला दाखवण्यासाठी चेहऱ्यावर खोटं हास्य ठेवता आहात का? तुमच्या मनातील कधी असे प्रश्न येतात का, मी कोणाचं काय वाईट केलं होतं? देवाला माझी दया का येत नाही? लोकांचे टोमणे, जवळच्या लोकांनी दिलेला धोका आणि कष्ट करूनही मिळालेले अपयश, हे सगळं सहन करून तुम्ही उभे राहतात. आता त्या मायेच्या स्पर्शाची अनुभूती घ्या. डोळे बंद करा आणि कल्पना करा, अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज अगदी तुमच्या जवळ उभे आहेत आणि तुमच्या डोक्यावरून मायेने हात फिरवत सांगत आहेत, बाळा, रडू नकोस, तू एकटा नाहीस. येत असलेला गुरुवार साधा गुरुवार नाही. कॅलेंडरमधल्या तारखा बदलतात, वार बदलतात, पण काही वार असे असतात जे नियमित बदलून टाकतात. येत असलेला गुरुवार तुमच्या आयुष्यातील अंधार दूर करणारा सूर्य ठरू शकतो. सतत अपयश असल्यामुळे तुमची श्रद्धा डगमगली असेल, मन शंकेने भरले असेल, खरंच असं होईल का असा प्रश्न पडत असेल. ज्यांनी तुम्हाला कधी मदत केली नाही, उलट तुम्ही अडचणीत असताना टाळ्या वाजवल्या, तुमच्या पाठीमागे तुमची निंदा केली, त्यांना उत्तर देण्याची गरज नाही. तुमचं यश, तुमची प्रगती आणि तुमच्या घरातील येणारा आनंद हेच त्यांना सर्वात मोठं उत्तर असेल. तुमच्या विरोधात रचलेले कट, तुमच्यावर केलेले करणे किंवा लोकांची वाईट नजर, या सगळ्यांचा निराश होणार आहे. तुम्हाला वाटत असेल हे सगळं शक्य कसं आहे, तर निसर्गाचा नियम पहा. अमावस्येचा अंधार कायम राहत नाही, त्यानंतर पौर्णिमेचा प्रकाश येतो. स्वामी तुमच्याकडे तुमच्या कर्माकडे पाहत आहे. तुम्ही निस्वार्थ भावनेने केलेली सेवा, भुकेलेल्या दिलेलं अन्न, कोणालाच वाईट विचार न करता केलेली वाटचाल, त्या पुण्याचं फळ मिळवण्याची वेळ आता आली आहे. कदाचित या गुरुवारी तुमच्या घरात वेगळीच सकारात्मक ऊर्जा जाणवेल. सकाळपासून प्रसन्न वाटेल. एखादी जुनी अडकलेली बातमी, रखडलेल्या व्यवहारात किंवा मुलांसोबत आनंदाची बातमी मिळू शकते. भक्तांनो, आपण उशीर न लावता या शक्तिशाली मंत्राला सुरुवात करूया. ओम श्री स्वामी समर्थाय कृपादृष्टिवर्धनाय नमः. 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 ओम श्री स्वामी समर्थाय कृपादृष्टिवर्धनाय नमः.
ओम श्री स्वामी समर्थाय कृपादृष्टिवर्धनाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय कृपादृष्टिवर्धनाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय कृपादृष्टिवर्धनाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय कृपादृष्टिवर्धनाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय कृपादृष्टिवर्धनाय नमः.
ओम श्री स्वामी समर्थाय कृपादृष्टिवर्धनाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय कृपादृष्टिवर्धनाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय कृपादृष्टिवर्धनाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय कृपादृष्टिवर्धनाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय कृपादृष्टिवर्धनाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय कृपादृष्टिवर्धनाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय कृपादृष्टिवर्धनाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय कृपादृष्टिवर्धनाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय कृपादृष्टिवर्धनाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय कृपादृष्टिवर्धनाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय कृपादृष्टिवर्धनाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय कृपादृष्टिवर्धनाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय कृपादृष्टिवर्धनाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय कृपादृष्टिवर्धनाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय कृपादृष्टिवर्धनाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय कृपादृष्टिवर्धनाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय कृपादृष्टिवर्धनाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय कृपादृष्टिवर्धनाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय कृपादृष्टिवर्धनाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय कृपादृष्टिवर्धनाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय कृपादृष्टिवर्धनाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय कृपादृष्टिवर्धनाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय कृपादृष्टिवर्धनाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय कृपादृष्टिवर्धनाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय कृपादृष्टिवर्धनाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय कृपादृष्टिवर्धनाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय कृपादृष्टिवर्धनाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय कृपादृष्टिवर्धनाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय कृपादृष्टिवर्धनाय नमः.
ओम श्री स्वामी समर्थाय कृपादृष्टिवर्धनाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय कृपादृष्टिवर्धनाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय कृपादृष्टिवर्धनाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय कृपादृष्टिवर्धनाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय कृपादृष्टिवर्धनाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय कृपादृष्टिवर्धनाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय कृपादृष्टिवर्धनाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय कृपादृष्टिवर्धनाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय कृपादृष्टिवर्धनाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय कृपादृष्टिवर्धनाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय कृपादृष्टिवर्धनाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय कृपादृष्टिवर्धनाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय कृपादृष्टिवर्धनाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय कृपादृष्टिवर्धनाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय कृपादृष्टिवर्धनाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय कृपादृष्टिवर्धनाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय कृपादृष्टिवर्धनाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय कृपादृष्टिवर्धनाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय कृपादृष्टिवर्धनाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय कृपादृष्टिवर्धनाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय कृपादृष्टिवर्धनाय नमः.